हा, गेले, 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 गेले. मुख्यमंत्री साहेब गेले. मुख्यमंत्री साहेब आलेले आहेत. मुख्यमंत्री साहेब आले. हा, मासूम भाई, समोर या, समोर या. मुख्यमंत्री साहेब आलेले आहेत या ठिकाणी. अहमदपूर शहरातील सावरकर चौकामध्ये मुख्यमंत्री साहेबांचं आगमन झालेलं आहे. बघू शकता तुम्ही. साईड द्या प्लीज. मुख्यमंत्री साहेबांनी हार स्वीकारलेला आहे येथील कार्यकर्त्यांचा.
मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी राज्यामध्ये लाडकी बहीण योजना सुरुवात केली. या योजनेचा अनेक महिलांना लाभ सुद्धा मिळाला. परंतु राज्यात याचीच दुसरी बाजू बघितली तर आज बदलापूर शहरामध्ये दोन चिमुरड्या मुलीवरती एका हैवानाने अतिप्रसंग केल्याची घटना सुद्धा घडली आहे. या घटनेतील अक्षय शिंदे नामक नराधमाला नेमकी काय शिक्षा देणार असा प्रश्न विचारायचा आहे. परंतु लोकांनी खूप गर्दी केल्यामुळे मुख्यमंत्र्याशी मी थेट संवाद साधू शकत नाही. हे तुम्ही चित्र पाहत आहे.
ताजे आणि महत्वाचे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा ABN4 आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्ह करता. कॅमेरामॅन मासूम शेख यांच्यासह शिवाजीराव गायकवाड, अहमदपूर, लातूर.
आवाज बहुजनांचा.